खडकवासला, पानशेतसह घाटमाथा परिसरातील जवळपास सर्व धरणांमध्ये सरासरी 85% अधिक पाणीसाठा झालाय. यामुळं पावसाचा जोर तसंच धरणांमधील येणाऱ्या आवकनुसार विसर्ग वाढवला जातोय. सकाळी 9 वाजल्यापासून खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये सुरू असणारा विसर्ग वाढवण्यात आलाय. 25,036 क्युसेक करण्यात आलाय, तर पानशेतमधून 15,136 क्युसेक विसर्ग सुरू आहे. हे पाणी पुढील काही तासात उजनीत जमा होण्यास सुरुवात होईल. आज सोमवार उजनी धरणाचे सायंकाळी 6 वाजेचे अपडेट आले. ते अपडेट पाहण्यासाठी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला देखील या बातमीचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे ही बातमी जास्तीत जास्त आपल्या शेतकरी वर्गापर्यंत देखील शेअर करा. तर आज संध्याकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या उजनी धरणामध्ये दौंड इथून 21,322 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. सकाळी 6 वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात दौंड इथून 15,000 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. बंड गार्डन इथं 25,218 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सध्या उजनी धरणात 86.21 TMC पाणीसाठा जमा झालाय. तर उजनी धरण सध्या 42.9% आहे.